नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची धक्कादायक घटना समोर आली आहे. नऊ दिवस उपचारांची झुंज अपयशी ठरलेली आहे आणि बोहल्यावर चढण्याआधीच नवरदेवाचा दुर्दैवी मृत्यू घडला आहे. प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना कुठे आणि कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अर्धापूर तालुक्यातील मेंढला येथे हृदयद्रावक घटना घडली आहे. साखरपुडा होण्याआधीच नवरदेवाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. गरम पाण्याच्या हीटरची टाकी अंगावर पडल्याने तो गंभीर भाजला. तब्बल नऊ दिवस मृत्यूशी झुंज देऊन अखेर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. महेश सिंह ठाकूर असे या दुर्दैवी नवरदेवाचे नाव असून तो हैदराबाद येथे कामाला होता. कुटुंबातीलच एका मुलीसोबत त्याचे प्रेम जुळले आणि विवाहासाठी दोन्ही कुटुंबांनी सहमती दिली. आनंदाने साखरपुड्याच्या तयारीत तो सहभागी झाला होता. साखरपुड्याच्या दिवशीही त्याने उत्साहाने हातावर मेहंदी लावली होती. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. साखरपुड्याच्या आधीच्या रात्री महेश सिंह घराच्या स्लॅबवर झोपला होता. त्याच्याजवळच गरम पाण्याचा हीटर ठेवलेला होता. दुर्दैवाने हीटरची पाण्याची टाकी अचानक उलटली आणि गरम पाणी अंगावर पडल्याने तो पासष्ट टक्के भाजला. तातडीने कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र नऊ दिवस संघर्ष केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. महेशच्या अचानक जाण्याने त्याचे कुटुंब आणि वधूचे कुटुंब शोकसागरात बुडाले आहे. ज्या दिवशी साखरपुडा होणार होता त्याच दिवशी घरात नवरदेवाच्या अंत्यसंस्काराची तयारी करावी लागली. साखरपुड्यासाठी जमलेले नातेवाईक लग्नाच्या गोड आठवणी तयार करण्याऐवजी महेशला अखेरचा निरोप देत होते. लग्नाच्या नव्या प्रवासाला सुरुवात करण्याआधीच नवरदेवाची अंत्ययात्रा निघाली. ज्या संसाराची स्वप्ने त्याने पाहिली होती ती स्वप्ने मात्र अपूर्णच राहिली. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आणि अतिशय दुःखद ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.